नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज अकरा सप्टेंबर आणि अकरा सप्टेंबरसाठी आपण जी लेवल दिली होती ती आपण वर्क झाली की नाही पहिल्यांदा आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. तर निफ्टीची जी लेवल दिली होती आपण ती लेवल होती पंचवीस हजार पन्नासपासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं, पंचवीस हजार पन्नास. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय पंचवीस हजार पन्नासपासून तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला इथं ब्रेकआउट मिळालेला आहे दहा वाजून पंचवीस मिनिटांनं आणि अतिशय चांगला इथं प्रॉफिटसुद्धा झालेला आहे आणि परत तुम्हाला डाऊन साईडची रॅलीसुद्धा तुम्हाला मिळालेली आहे. हीच लेवल तुम्हाला दोन वेळा ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यानंतर बँक निफ्टी जी आपण लेवल आज दिली होती ती लेवल बघूया आपण. बँक निफ्टीसाठी लेवल दिली होती एकावन्न हजार तीनशे पन्नास, एकावन्न हजार तीनशे पन्नास आणि बघा इथं या ठिकाणी आहे एकावन्न हजार तीनशे पन्नासपासून मार्केट डाऊन झालेलं आहे आणि खूप मोठी रॅली तुम्हाला बँक निफ्टीमध्ये कॅश करता आली. आपल्या दररोज लेवल ह्या ॲक्टिव्ह होतात आणि वर्कसुद्धा होतात. तुम्ही जर या लेवलवर काम करायला लागला तर नक्कीच प्रॉफिट तुम्हाला कमवता येतो. या लेवल कशा काढल्या जातात याची तुम्हाला कोर्समध्ये शिकवलं जातं. तर आता उद्या मार्केट कसं असेल ते बघूया. बारा सप्टेंबरसाठी पहिल्या निफ्टी आपण बघूया आणि निफ्टीची जी लेवल आहे ती लेवल घ्यायची आहे. एकच लेवल आहे उद्यासाठी चोवीस हजार नऊशे पासष्ट. ही एकच लेवल डिसाईड करेल मार्केट काय करणार आहे ते. एकच लेवल आहे. जर ह्याच्या वरती जर मार्केट ओपन झालं चोवीस हजार नऊशे पासष्टच्या वरती तर मार्केट पंचवीस हजार एकशे तीसपर्यंत जाऊ शकतं. पंचवीस हजार सॉरी पंचवीस हजार एकशे दहापर्यंत मार्केट जाऊ शकतं. उद्या ही रॅली तुम्हाला मिळू कॅच करता येते. आणि ह्याच्या खाली जर डाऊन साईड जर जर मार्केट राहिलं तर डाऊन साईड मार्केट येऊ शकतं. तर ही एकच लेवल महत्त्वाची आहे आणि ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. चोवीस हजार नऊशे पासष्ट. त्यानंतर दुसरी लेवल आहे बँक निफ्टीसाठी बारा नोव्हे बारा सप्टेंबरसाठी आणि तिथंसुद्धा आपण एकच लेवल उद्यासाठी घ्यायची आहे. एकच लेवल डिसाईड करेल मार्केट कशा पद्धतीनं होऊ शकतं. एकावन्न हजार एकशे पन्नास एकावन्न हजार एकशे पन्नास ही लेवल घ्यायची आहे आणि या लेवलपासून मार्केट कोणत्या बाजूला जाणार, याच्यावरती जर मार्केट ओपन झालं तर मार्केट अपसाईड रॅली करू शकते आणि याच्या खाली जर राहिलं तर डाऊन साईड मार्केट राहू शकतं. तर मार्केटवरती जी तुम्हाला लेवल जे आहे, टार्गेट जे आहे ते एकावन्न हजार चारशेपर्यंत मार्केटचं टार्गेट आपण घेऊ शकतो जर रॅली आपल्याला उद्याला याच्यापेक्षा मार्केट वरती ओपन झाल्यास. तर या पद्धतीनं आपल्या लेवल अतिशय चांगले वर्क करतायत. आपली बॅच सोळा सप्टे सोळा सप्टेंबरपासून चालू होते. यासाठी तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर तुम्ही खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशनसाठी इन्क्वायरी करू शकता. सकाळची बॅच असते दहा ते अकरा आणि सायंकाळची साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच असतात आणि दोन्ही बॅचमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही पर्याय तुम्हाला उपलब्ध आहेत. आपण चौदा जून ते आज अकरा सप्टेंबर या दरम्यान साधारण तीन महिने होतात आणि तीन महिन्यामध्ये आपण मी सकाळी दररोज लाईव्ह मार्केटमध्ये असतो आणि लाईव्ह मार्केटमध्ये आपण सर्व स्टुडंटसोबत काम करत असतो. त्यामध्ये या तीन महिन्यामध्ये फक्त पाच दिवस आपण लॉस बुक केलेला आहे आणि इतर दिवशी सर्व आपण बाराशे पन्नासचं टार्गेट बुक केलेलं आहे. म्हणजेच प्रत्येक विद्यार्थी आपला दररोज प्रॉफिट कमवतो आणि कामावर जातो. हे आपण करून दाखवलेलं आहे, कारण कन्सिस्टन्सी प्रॉफिट हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपण सांभाळलेलं आहे. तर तुम्हाला हे जर बघायचं असेल, अनुभवायचं असेल तर आपण येणाऱ्या बॅचला ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.